हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर सोलापूरमध्ये लव जिहादची एक घटना घडली होती, त्याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सोलापूरमधील गर्भश्रीमंत परिवाराची कहाणी. वडील प्रसिद्ध व्यापारी, भाऊ चार्टर्ड अकाउंटंट, चिक्कार पैसा. घरात एकच मुलगी, मग लाड तर होणारच. मुलीला लग्नासाठी मोठी स्थळे आली, पण तिचा कायम नकार असायचा. ह्यामागील कारण शॉक करणारे होते. होय, ती एका मुसलमानाच्या प्रेमात पडली होती. तिचे वय एकवीस आणि त्याचे वय तेवीस असे होते आणि तो तिच्या वडिलांच्या आणि भावाच्या फॅक्टरीमध्ये प्लंबिंगचं काम करत होता. एकदा दोनदा घरात येणे जाणे झाले. आधी ओळख, मग डायरेक्ट प्रेमात. त्या मुलीसोबत ह्याने मशीदपर्यंत नेण्याचा प्रताप केला. कॉलेजला म्हणून पूर्ण दिवस सोबत असायचे. भाऊ बाप पैसे कमवण्यात व्यस्त असायचे. आईला थोडा संशय येत होता वागणे बोलणे यावरून. लक्ष ठेवायला सुरुवात केली. सोबत मामा आले आणि कॉलेजपासून थोड्या अंतरावर त्यांना रंगेहात पकडले. तीन दिवस घरात भांडण झाले. त्या पोराला हिसका दाखवला तेव्हा सत्य बाहेर आले. हा मुलगा सहा महिने आधीपासून पाळतवर होता. ह्याला एका संस्थेने पंचवीस हजार रुपये, गाडी, मोबाईल आणि रूम याची व्यवस्था करून दिली होती. हे पैसे ऑनलाईन त्याच्यापर्यंत आले होते. याचा तपास सुरू आहे. त्याला कारण विचारलं असता त्याने कारण सांगितले की आम्ही एका मिशनवर आहोत आणि आम्हाला हिंदू मुलीसाठी पैसे दिले जातात आणि ते आम्ही करतो. हे त्या पोरीसमोर त्याने सगळं ऐकून दाखवले आणि हे सगळं ऐकून त्या मुलगीचं डोकं ठिकाण्यावरती आलं. यातून आपल्याला एकच शिकवण मिळते की पैसा कमावा तो गरजेचा आहे, पण मुलीवर लक्ष देखील ठेवा, नाहीतर सारा पैसा व्यर्थ आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कोणत्याही मुस्लिम कम्युनिटीला हेट करण्याचा प्रयत्न करत नाही. सगळेच मुस्लिम लोक काही वाईट नसतात, पण काही समाजघातकी लोक असतात, त्यांच्यामुळे सगळ्या समाजावर बोट दाखवलं जातं. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.